पाहिजे रे झाबरू, मी जर असं दूरच बसेला, काय आणलं काय नाही. मै नजरले पारखी आहे बरं, मला दिसते, अतून बी दिसते मला त्या काय आणलं तर. आई, चिंट्या नाही आला काय? हो ना रिंकू, येतो म्हणेन तो, अजून पत्ता नाही. येईन येईन. झाबरू, मी स्वयंपाक बनवतो, इथे साथ जेवण करतो आता. हा शांती, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सांगायचं काम नाही ना. राखी बांधली की जेवण असतेच तिचा, माहित आहे ना तुले. शांताबाई, मी तर म्हणतो या जवळ बुवाले मेंटल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाय, तू लय परेशान झाली असेल. हा ना झाबरू, आता तो इलाज करावाच लागेल. थांब शांताबाई, मला नमस्कार करू दे. पोंगे मंडळी, रक्षाबंधन बहीण भावाचा सण, सगळ्या बहिणी आपल्या भावाला राखी बांधा, सगळे भाऊ आपल्या बहिणीले काही ना काही गिफ्ट द्या. माझ्या भावानं बी आणलं बरं झाबरू ना. पहा मग, माझ्या भावाले मी राखी बांधतो, एकच राखी सगळे भाऊ स्वीकारा. हे माया सगळ्या भावासाठी स्वीकारली ना? हा हा, हे माया बहिणीसाठी, हे पेढे माझ्या बहिणीसाठी भावासाठी. शांताबाईचं रक्षाबंधन सक्सेस झालं. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही, राखी भेटली, पेढे भेटले. चला मग आता आता झाबरूले पेढे जेवण सगळं देऊ. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. असा राग येऊन राहिला शांतीचा, शकुनाबाईचं नाव बी नाही काढत, तिच्या भावांचीच गुंग सगळी. पण शकुनाबाई दरवर्षी येते, अजून कसा पत्ता नाही शकुनाबाईचा. आता तर पोरगा बी घरी आला, फोन नाही ना, आता फोन लावला असता. शकुनाबाई लवकर ये, दरवर्षी झाबरूच्या पहिले आपण रक्षाबंधन करू. आज झाबरूचं रक्षाबंधन झालं, अजून त्या पत्ता नाही. शकुनाबाई काहून नाही आली काय मी? शकुनाबाईसाठी मी अरे काही गिफ्टच तर नाही आणलं. शकुनाबाईला माहीत पडलं वाटते काही आणलं नाही म्हणून. मी आता ठरवलं तर पैसेच देऊन देतो. शांतीचे पैसे चोरले ना नाही, थांब, शांतीले माहीत पडेल. शकुनाबाई आली, पर्स सहित पैसे सहित सगळं देऊन टाकतो. घे म्हणा शांतीले, बस घरांदी हुसकत, कुठे ठेवली कुठे ठेवली. भले मिरो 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 करते ना. जुनी पर्स नाही, नवीन पर्स आहे, इकडल्या घरात ठेवून देतो.
भाऊ आला ना माया, माया भावाले मस्त राखी बांधतो मी आता. सविता, झाली काय ती तयारी? रोशनीच बाबा, मला एक सांगा पहिले, काय काय आणलं माझ्या भावानं? काय आणलं गिफ्ट? काय आणलं माझ्यासाठी? सविता, तुझ्या भाऊ होय बा, मी काय बोलू? काय आणलं काय नाही, तुम्ही पाहत बसा दोघं बहीण भाऊ. नाही नाही, मला माहित आहे, माया भाऊ माझ्यासाठी दरवर्षी साडी आणते, साडी. म्हणून त्यांना कपडे नाही बदलले. त्यालाही दिसलं पाहिजे आपली बहीण आपली साडी घालते म्हणून. जा ना बापा, मग आहे पण थैली. वा रे वा, बायको मई, भावाची बहीण. राखी बांधायचं राहिलं, गिफ्ट काय आणलं जवळ विचारते बा. हे तर बहीणच विचारते पहिलेच गिफ्ट काय आणलं. आता अशी म्हणते राखी बांधायला म्हणेन की पहिले मला गिफ्ट दाखव, मग तुला राखी बांधतो. चला, मज्जा पोयाची. अंदाज आहे मला, ही शांती तर नशीन बोलली काही. थांब आता. शांती, अ शांती, आली आली. नाही तर शकूना बाई असं एक वर्षाने गेलं आली नाही म्हणून. झाबरू, काय म्हणते त्या पोरीची तब्येत चांगली आहे? हो शांताबाई, माधुरीची, पोरीची सगळी तब्येत चांगली आहे. तू तर शांताबाई चक्करही नाही मारत एखादा. आली काय शांते? शांताबाई, जाऊ नको तू, तुला तर माणूस नाही नाचवतेस. हो ना बापा झाबरू, कायच करा. असं वाटलं बा दिवसांदिवस माणूस बदलीन, पण काय रे बापा, जे त्याचे खोड मेल्याशिवाय जात नाही. शांती, मी काय पागल झालो काय? तुला आवाज देऊन राहिलो घंट्यापासून, तू त्या भवानी गुंग. एवढं काय करून राहिली तू? आवाज दिला तर आवाज द्यायला पत्ता नाही. कायची होय हो तुमची? कधी पाहिलं तर बहीणले कल्ला करता. खबरदार, याच्या पुढे जर माझ्या बहीणले बोलले तुम्ही तर. पाहूनच राहिलो मी आलो तेव्हापासून. शांती असं, शांती तसं, शांती तसं. करा ना तुमच्या हातानं तुम्ही. झाबरू, आज रक्षाबंधन आहे, तू बोलू नको. लक्षात ठेवा तुम्ही, आजच माझ्या बहिणीने मला राखी बांधली आणि बहिणीचं रक्षण करणं भावाचं परम कर्तव्य आहे. झाबरू, चल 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 तिकडे चल, काही बोलू नको. नाही शांताबाई, आज मला बोलूच दे तू. तू किती सहन करशील? बोला, काय म्हणणं आहे तुमचं सांगा. शांती, लक्षात ठेव तू, झाबरू काय बोलून राहिला.
आणि तुला सांगतो, त्या सांगितलं माझ्या बहिणीले येऊ नको म्हणून, नाही तर शकुनाबाई दरवर्षी येत जाय. चिंत्याचे बाबा, मी काय सांगू? मग त्याचं बोलणं तरी आहे काय? हो जवळ बा, माझ्यासोबत बोला तुम्ही. तो तुमचा बहीण भावाचा मॅटर आहे, त्याच्याने माझ्या बहिणीला नका घुसाडू तुम्ही. तुमचं पाहिलं आम्ही बहीण भावाचं प्रेम काय आहे तर. पाहिलं रे, ते बी पाहिलं. आमचं पाहिलं म्हणून सुधरा जरासं. आमचं बहीण भावाचं प्रेम पाहून तुमचं मन दुखत असेल. चल शांताबाई, येतो मग मी. हा झाबरू, थांब ना, पेढे घेऊन जा ना माधुरीसाठी. दे ना, दे ना, पेढे दे, भाजी पोळीचा डब्बा देऊन दे 8 दिवसाचा. जाय दे, सगळं दे माझ्या घरून. तुमचंच घर नाही होय, तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढा घरात माझ्या बहीणचा बी अधिकार आहे. असं म्हणायचं नाही मय घर आणि तुझे घर. लक्षात ठेवा तुम्ही, झाबरूची घाट आहे. शांताबाई, तुले सांगतो मी, अजिबात या माणसाला भ्यायचं नाही. त्या भाऊ पाठीशी आहे तुया. चल, आणि कोणालाच भ्यायचं नाही. झाबरू, मीच कापी आहे या माणसाले, बात सारखं करतो मी. ऐकलं काय म्हणते बहीण तर ऐकलं? जराशी इज्जत असू दे, नाही जनाची तर मनाची. झाबरूच्या बच्चे, माझी बहीण आली नाही, मला टेन्शन आहे म्हणून, नाही तर ती आता चाटे फोडली असती तुई. चाटे फोडे आली, मोठ्या गोष्टी येऊन आल्या तुले. मी चाललो शकुनाबाईच्या घरी, आली नाही कोणतं, मी सती घेऊन येतो. एवढा मोठा स्वयंपाक केला, नाही तर माझ्या बहीणच्या घरी डब्बा नेऊन देईन मी. अहो माय बी, आरती काढली हो बबलीनं. तिने म्हटलं राखी बांधा लागते, आरती काढ. बबली बाई, काचा मेसेज आला हो? अहो माय बी, मग तर मुख्यमंत्री लाडली योजनेचे पैसे जमा झाले. बबली, बंटी, इकडे इकडे. माय बी, बरोबर रक्षाबंधनच्या दिवशी जमा झाले हो. इकडे इकडे बबली. बबली, पाय ना, मला 3000 रुपये जमा झाले ना बबली. आई, जमलं मग आता आपण बाहेर जाऊन मस्त शॉपिंग करू. हो बबली, तू कुठं चालली? आई, मी त्या शेजारच्या दादाला राखी बांधून येतो लवकरच. तोपर्यंत आई बाबा येतात, मग बाबा आले की तुम्ही राखी बांधा. जाय बबली, ये मग. जमलं, मी म्हणू माई आलेच नाही. आले आले. बबली, लवकर ये जो, स्वयंपाक पण राहिला आपला. हा आई, गेली की आली मी. आता तर पैसे बी आले तुमचे, जमलं. चला आता तर मस्त गुलाबजामुन बनवतो मी माझ्या भावासाठी.
खरंच सगळेजण बाया मंडळी किती खुश असतील. 3-3 हजार रुपये भेटले. 3 रुपये नाही देत हो कोणी, 3000 भेटले. सोपी गोष्ट नाही आहे. पाय, बबलीनं आरतीचं ताट नाही नेलं वाटते. जाऊ दे आता, तिच्याच घरची आरती काढीन. अरे, अजून मेसेज आला. अजून आले वाटते पैसे. पाहू दे बरं. काहीतरी आला नंबर आहे काहीतरी. ते OTP म्हणतात ते काय म्हणतात तो. जाऊ दे, बबलीला दाखवीन बबली आली की. बंटी हाय कुठे गेला काय माहित. आता फोन आला वाटते बाई. विचारपूस करत असतील पैसे आले काय. हॅलो, हॅलो, कौन? मॅडम, आपका OTP आया है ना, वो OTP number दे दे मुझे. हा हा, आला आला OTP. देव देव प्लीज. हो हो हो, आता देतो. घ्या घ्या, 4258. Thank you, thank you. नाही नाही दादा, ठीक आहे. चल आता बबली आली की मस्त स्वयंपाक पाणी करतो. सुषमा, शेवंता मावशी, शेवंता मावशी, पाहि ना, मला 3000 रुपये भेटले लाडली योजनेचे. तुला नाही भेटले काय? हा सुषमा, भेटले ना मला, 2 दिवस झाले. हेमकनी शेवंता मावशी, तुला सांगतो, माझ्या बंटी बी घरी नाही आणि बबली बी घरी नाही. एवढे मला मेसेज येऊन राहिले ना खायचे खायचे. पाय, अजून मेसेज आला. अरे शेवंत मावशी, मला मेसेज आला, माझ्या याच्यातून 10,000 रुपये कटले. कसं काय? कायचे काटले असतील ना सुषमा? तर म्हणून राहिली, आता मला मेसेज येऊन राहिले. कायचा मेसेज आलता तुले? शेवंत मावशी, तुले नाही समजत, माझ्या बंटी नाही आला. सविताच्या घरी जाऊन पाहतो मी. शांताबाईला बी समजते. शेवंता मावशी, चल ना माझ्या संग, 10,000 रुपये डेबिट झाले माझ्यातून. सुषमा, येऊ टेन्शन नको घेऊ. आज मस्त रक्षाबंधनचा दिवस आहे. कोण काटले असतील ना? काही किस्त गिस्त काही असेल, त्या पोरा गिरानं काही घेतलं असेल. नाही नाही शेवंता मावशी, माझ्यातून कोणीच काही नाही करत. मी मस्त पैसे जमा करू राहिली होती माझ्या अकाउंटमध्ये. चल चल चल, सविताला विचारून पाहतो मी. चल ना आता, महादेव भोले बी राखी बांधून घेतो, मग आटपतोच घरातलं सगळं. शांताबाई, शांताबाई. माहिती कोण आहे व? सुषमा, सुषमा, काय झालं? कोण नाराज आहेस तू? शांताबाई, मले लाडली योजनेचे पैसे भेटले शांताबाई, पण मला का नाही अजून मेसेज आला होता OTPचा आणि एका जणाचा फोन बी आला शांताबाई.
OTP number द्या म्हणून. मी दिला शांताबाई OTP number. आणि 5 मिनिटातच मायाले 10,000 कटले शांताबाई. मी पोराचे लपून जमा केलते शांताबाई. आता कसं करू?
सुषमा, हे फ्रॉड कॉल असतात ना, तुला माहित नाही काय? आणि त्या पोरा गिरानं सुनीने सांगितलं नाही का तुले?
नाही ना शांताबाई, आता तर माझ्या पोराले मी सांगत बी नाही मग 10,000 कटले म्हणून. मलेच कल्ला करेन, आई तू OTP number कायले दिला, हे नंबर कायले दिला. शांताबाई, मेसेज आला, फोन आला, मी देऊन दिला नंबर आणि 5 मिनिटातच माझे 10,000 गेले शांताबाई. आता कसं करू?
कसं करू नाही सुषमा, माझ्या घरापाची बाई अशीच फसली होती. तिचे तर 50,000 गेले ते 50,000, तुझे तर 10,000 गेले. सविता पाय ना सविता, असे फ्रॉड नंबर येतात. मंडळी पाहिलं, अशा फ्रॉड कॉल पासून सावध राहा. किती मेसेज आले, किती फोन आले, आपला OTP number हा तो mobile number, Aadhaar card, PAN card number कोणीच कोणाला देऊ नये. किती की अर्जंट असो, काही असो. हे आजकाल खूप फ्रॉड कॉल येऊन राहिले. तुमचा मुलगा आमच्या जवळ आहे, तुमची मुलगी आमच्याकडे आहे, असं असतील ना, फोन डायरेक्ट कट करून टाकायचा, त्यांना रिप्लायच द्यायचा नाही. कारण हे दिवसेंदिवस फ्रॉड कॉलचं वाढत आहे. आपल्यापासून OTP घेऊन आपल्या अकाउंटमधले पैसे गायब करतात. याच्या भानगडीत पडू नका. पण घे सुषमा आज 10,000 गेली, चोरून जमा केले हे पैसे. अन पा, तिनं जर OTP number नसता दिला तर चांगलं झालं असतं, पण तिले कुठे माहीत. तुम्हाला पण सांगतो, तुम्ही पण कोणाला देऊ नका. तुम्हाला सांगतो, बाया मंडळी पण ज्यांचे नंबर आपल्या नातेवाईकांचे नंबर सेव्ह असतील तेच फोन उचला. असे नवीन नंबरवरून आलेले फोन जास्त उचलू नका, कारण आपण त्याला बळी पडतो. नवीन नंबर असल्यास कट करून टाका, नाही तर फोन उचलू नका. खूप दिवसेंदिवस प्रकरण वाढत आहे हो. चला मग, आपला भाग पहिला आहे हा. दुसऱ्या भागामध्ये पण आपण काय सांगणार आहोत हे नक्की पहा उद्याच्या भागात. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. सगळ्यांना एकदा रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.